अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी. खरं तर आज अनंत चतुर्दशी आणि पौष्टपदी पौर्णिमा दोनही शुभयोग एकाच दिवशी. आज पौर्णिमा तिथी जी आहे ही सकाळी अगदी 10 वाजेपासून सुरू झालेली आहे, तर ही पौर्णिमा उद्या दुपारी समाप्त होत आहे. उद्या 18 तारखेपासून म्हणजे उद्या 18 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होत आहे. पितृपक्षाचा हा जो पंधरवडा आहे म्हणजे हे जे 15 दिवस आहेत हे पितरांसाठी समर्पित आहेत. जसं की गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंतचे हे जे 10 दिवस असतात ते गणपती बाप्पांसाठी समर्पित असतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन होतं किंवा गणपती बाप्पा हे पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पा हे स्वर्गामध्ये पुन्हा एकदा निघून जातात. त्यानंतर सुरू होतो तो म्हणजे पितृपक्षातील पंधरवाडा. हा पितृपक्षातील पंधरवाडा पितरांना शांत करण्यासाठी, पितरांचं श्राद्ध घालण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या कुटुंबामध्ये कुठल्याही सदस्याला जर पितरांचा काही श्राप लागलेला असेल तर त्या श्रापातून मुक्तता मिळण्यासाठी हा पितृपंधरवडा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पितृपक्षामध्ये करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या 15 दिवसामध्ये तुम्हाला या एका ठिकाणी दररोज तुम्हाला दिवा लावायचा आहे. जर या ठिकाणी तुम्ही हा दिवा लावलात, या ठिकाणी जर तुम्ही हा एक साधा सोपा उपाय केला तर तुम्हाला कितीही मोठा लागलेला पितृदोष जो आहे तो नष्ट होईल. मग सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की पितृदोष कसा ओळखायचा. घरात खूप अडथळे येतात, प्रत्येक कामात अडथळा, मुलं खूप किरकिर करतात, घरात एकदा आलेलं आजारपण जे आहे ते सुटत नाही. म्हणजे कधीतरी ताप, सर्दी, खोकला ही जी गोष्ट आहे ना ती वेगळी असते, पण सतत घरामध्ये एकाचा आजार झाला की दुसरा, दुसऱ्याचा आजार झाला की तिसरा, म्हणजे घरातील आजारपण संपत नाही. घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नाही, विवाह जुळण्यासाठी सतत अडथळे येत आहेत, नोकरीमध्ये सतत अडथळे येत आहेत, प्रत्येक कामात सतत अपयश येत आहे, सतत घरामध्ये एक नकारात्मक वातावरण आहे. अशा जर अडचणी अडथळे तुम्हाला दिसत असतील किंवा जाणवत असतील तर समजून जा की आपल्याला पितृदोष लागलेला आहे. पितृदोष हा मागील 3 पिढ्यांपासून असू शकतो. आता बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की माझ्या घरात तर सगळे व्यवस्थित आहेत, कुणीच म्हणजे कुणाचं काही झालेलं नाही, तर मला कसा दोष लागेल, असं नसतं. पितृदोष हा मागील 3 पिढ्यांपासून लागलेला असतो. बऱ्याच वेळा घरातील एखाद्या व्यक्तीचा आकस्मिक मृत्यू झालेला असतो. बऱ्याच वेळा आपण म्हणतो ज्याला की सुसाईड, आत्महत्या असं काहीतरी झालेलं असतं, ज्यामुळे त्या व्यक्तीचा जो आत्मा, जीव असतो तो आपल्या घरामध्ये कुठेतरी घुटमळत असतो.
आणि जेव्हा वर्षभरात हा पितृपक्षाचा पंधरवाडा येतो ना, या पंधरवाड्यामध्ये हे जे आपले पूर्वज असतात, हे जे पित्र असतात, हे आपल्या घराच्या अवतीभोवती आलेले असतात, फिरकत असतात, घुटमळत असतात. जेव्हा तुम्ही या 15 दिवसात त्यांच्यासाठी काही उपाय करता तर ते खुश होतात आणि या 15 दिवसात तुमच्याकडनं काहीच घडत नाही तेव्हा पितरांचा श्राप लागतो. ऑलरेडी श्राप असेल तर तो दुपटीने वाढतो आणि दुपटीने घरामध्ये संकटाने अडथळे येतात. ह्या सगळ्यातून मुक्तता मिळण्यासाठी, या सगळ्यातून नष्टता होण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवसापासून म्हणजे उद्या 18 सप्टेंबरपासून हा एक साधा सोपा उपाय करायचा आहे. बघा, कुठलीही पूजा असेल, कुठलंही शुभ कार्य असेल किंवा कुठलंही कार्य असेल, प्रत्येक गोष्टीची सुरुवात आपण कशाने करतो? दिव्याने. आपण सगळ्यात पहिले दीपदान करतो, सगळ्यात पहिले दिवे उजळणी करतो आणि त्यानंतर त्या गोष्टीची सुरुवात करतो. दिव्याला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे आणि उद्या पितृपक्षामध्ये याच दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर उद्या सकाळी, दुपारी किंवा सायंकाळी कुठल्याही वेळात तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला एक छानपैकी कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. थोडी कणिक घ्या, त्यात थोडं पाणी टाका, छान ते मळा आणि त्याचे 2 दिवे तयार करा. किती? 2 दिवे. सगळ्यात पहिले या दिव्यात तुम्हाला जे तेल घालायचं आहे ते मोहरीचं तेल. बाजारामध्ये, मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला मोहरीच्या तेलाची बॉटल किंवा सुट्टं तेल मिळून जाईल. त्याची बॉटल आजच अगदी घरी आणून ठेवा, कारण उद्यापासून आपल्याला हेच तेल वापरायचं आहे. ठीक आहे. आपल्याला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. सगळ्यात पहिले हा जो दिवा आहे हा आपल्याला आपल्या घरातील दक्षिण दिशेला लावायचा आहे. खरं तर आपल्या घरामध्ये असणारी दक्षिण दिशा जी आहे ही पितरांसाठी समर्पित असणारी दिशा आहे, ही पितरांची दिशा आहे. जेव्हा घरातील दक्षिण दिशेला तुम्ही हा दिवा लावाल तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्या घरात असणारे आलेले जे काही पितर आहेत, तुमच्या घरामध्ये आलेले जे पूर्वज असतील, तर जेव्हा तुम्ही दक्षिण दिशेला हा दिवा लावाल, त्यांच्या स्मरणार्थ त्यांचं स्मरण कराल, तिथे बसून तुम्ही पितृसूक्त म्हणू शकता, तुमच्या पितरांची क्षमा मागू शकतात, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकतात. जेव्हा तुम्ही हे स्तोत्र मंत्र म्हणाल त्या दिव्याच्या जवळ, तेव्हा तुमच्या घरात किंवा अवतीभोवती असणारे जे पित्र आहेत ना, हे खुश होतील. जेव्हा तुम्ही त्यांचं स्मरण कराल तेव्हा ते प्रसन्न होतील आणि जेव्हा ते प्रसन्न होतील तेव्हा तुम्हाला ते आशीर्वाद देतील. ठीक आहे. त्यामुळे पहिला दिवा हा घरातील दक्षिण दिशेला लावायचा आहे. दुसरा जो दिवा आपण घेतलेला आहे हा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. अंशरूपाने का होईना पण पिंपळाच्या झाडावरती पितरांचा वास असतो आणि या 15 दिवसात या पिंपळाच्या झाडाचे एक विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला हा दुसरा जो दिवा आहे तो पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पुन्हा एकदा या दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत आणि मोहरीचं तेल घालायचं आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दोनही दिवे लावत असताना तुम्हाला लक्षात ठेवा की दोनही दिवे लावत असताना दिव्याच्या खाली आंब्याचं किंवा एखादं नागवेलीचं जे विड्याचं पान असतं ते पान ठेवायचं आहे. त्यावरती चिमूटभर तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला हे जे दिवे आहेत हे लावायचे आहेत. कंटिन्यू अखंड तुम्हाला या 15 दिवसामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं पितरांचं स्मरण करत राहायचे, पितरांची माफी मागायची आहे, अडथळे संकटे दूर होण्यासाठी पितरांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्ही म्हणजे हे जे दोन दिवे आहेत हे दोन दिवे 15 दिवस सलग बरोबर एकाच टायमाला, सकाळी लावताय तर सकाळीच लावा, संध्याकाळी लावत असाल तर संध्याकाळीच लावा. दिवसभर जर तुम्ही हे उपाय किंवा ह्या 15 दिवसात दररोज जर तुम्ही ही एक सेवा केली तर 15 दिवसांमध्ये कितीही प्रखर असणारा पितृदोष जो आहे हा कुठेतरी कमी होईल, पितृदोषातून तुमची मुक्तता होईल. त्याचबरोबर घराच्या आजूबाजूला कुठेही किडे असतील, छोटे मुंगे असतील, छोटे पक्षी काही येत असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला साखर आणि रवा खाऊ घालायचा आहे. कारण या 15 दिवसात कुठल्या रूपाने पित्र आपल्या अवतीभोवती असतील आपण सांगू शकत नाही. शक्यतो पुराणात सांगितलेलं आहे किड्या मुंग्या पशुपक्षी याच रूपात या 15 दिवसात म्हणजे या सूक्ष्म रूपामध्ये या 15 दिवसामध्ये आपले पितर जे आहे ते आपल्या अवतीभोवती भ्रमंती करत असतात. त्यामुळे जर कुठेही तुम्हाला काही पशुपक्षी दिसले तर त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी खायला घाला. घरामध्ये जे काही असेल ते देऊ शकतात. तुम्ही दही भात खायला घालू शकतात. किडे मुंग्यांना तुम्ही रवा आणि भात खायला घालू शकतात किंवा रवा आणि तुम्ही साखर खायला घालू शकतात. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे छान ओपन स्पेस असेल, टेरेस वगैरे असेल तर तुम्ही एक माठभर किंवा एक ग्लासभर तुम्ही पाणी त्यांच्यासाठी प्यायला ठेवू शकतात. याने पित्र जे आहे ते खुश होतील. कितीही तुमच्यावरती जर ते नाराज असतील तर ते शांत होतील आणि या 15 दिवसांमध्ये कितीही मोठा दोष असेल तर तो कमी होईल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा.